आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी असलेले श्री डॉक्टर राहुल पाटील सर, जे सध्या I R A S या यू पी एस सीमधील पोस्टमध्ये कार्यरत आहेत. तसेच ते Ironman या जगातील एका नावाजलेल्या शर्यतीमध्ये विजेते आहेत. तसेच पुणे मॅरेथॉनचे ब्रँड अँबॅसेडर असे एक बहुरंगी व्यक्तिमत्व डॉक्टर राहुल पाटील सर आपलं मार्गदर्शन करतो.
धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, श्री प्रसाद चौगुले साहेब जे उपजिल्हाधिकारी पदावरती कार्यरत आहेत आणि एम पी एस सीमध्ये महाराष्ट्रात प्रथम आले आणि सध्या भूसंपादन विभागात पुणे येथे कार्यरत आहेत. माझ्या छोट्या भावासारखा असणारा आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी श्री गोविंद काकडे, मुंबईसारख्या ठिकाणी आणि तेही धारावीसारख्या सेन्सिटिव्ह ठिकाणी जो आपला कर्तव्यदक्षपणे आपली जबाबदारी पार पडतोय असा आमचा छोटा बंधू आणि माझा प्रिय मित्र, माझा छोटा भाऊ, माझा रूम पार्टनर, सिव्हिल सर्व्हिसेसच्या प्रिपरेशनच्या काळातला माझा रूम पार्टनर आणि आमच्या जे वेगवेगळ्या विषयावरती डिबेट व्हायचं त्या काळातला, त्या रम्य आठवणीतला आमचा एक साथीदार आणि आत्ता सर्वांनी वर्णन केल्याप्रमाणे एक मल्टी टॅलेंटेड किंवा बहुआयामी व्यक्तिमत्व असणारे श्री Dr Ajit Kakde, उपस्थित समोर सर्व उपस्थित असणारे विद्यार्थी मित्र, त्याच्यामध्ये आत्ताच सिलेक्ट झालेले सर्व अधिकारी आणि अधिकारी स्वरूपाने ते स्वप्न पाहणारे भावी अधिकारी, या सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी आज एकवीस एप्रिल सिव्हिल सर्व्हिसेस डेच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सिव्हिल सर्व्हिसेस डे एकोणीसशे सत्तेचाळीस बॅचच्या प्रोबेशनरी बॅच प्रोबेशनरी बॅचच्या ऑफिसर्सना, I A S ऑफिसरना संबोधन करताना सरदार वल्लभभाई पटेल यांनी सिव्हिल सर्व्हिसेस डे सिव्हिल सर्व्हंट्सना स्टील फ्रेम म्हटलेलं आहे. स्टील फ्रेम म्हणजे एक मजबूत कणा. या सर्व ॲडमिनिस्ट्रेशनचं एक कणा कोण असेल तर हे सिव्हिल सर्व्हिसेस म्हणून सिलेक्ट झालेले ऑफिसर. म्हणजे आपल्याला आपल्या संविधानाने एक चौकट आखून दिलेली आहे. डॉक्टर असल्यामुळे मी थोडं वेगळ्या पद्धतीने वर्णन करेन की संविधानाने आपल्याला एक फ्रेमवर्क बनवून दिले. It is like a skeleton. Parliament त्याच्यामध्ये लॉ बनवतं, कायदा बनवतं. It is like a flesh. आणि अधिकारी ही तुम्हाला जी पॉवर दिलेली आहे त्यामध्ये तुम्ही रूल्स आणि बायलॉज बनवतात. It is like a blood and blood is the very important part of our body. ब्लडद्वारे सर्व आपल्या सिस्टमला एक न्यूट्रिशन पोहोचवण्याचं काम होतं. म्हणजे तुम्हाला जे अधिकार दिलेले आहेत संविधानाने, ते अधिकार तुम्हाला जे दिलेले त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग केला तर तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये एक एक प्रचंड वातावरण निर्माण करू शकता, एक पोषक किंवा सक्षम जो ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते घडवण्याचं काम करण्याचे तुम्हाला इतके मोठे अधिकार दिलेले आहेत. आणि त्याच्याही पेक्षा पुढे एक असा अधिकार आहे की त्याला डिस्क्रिशनरी पॉवर म्हणतात, की जिथं रूल्स पण क्लिअर नसतात अशा वेळी तुम्हाला तिथं डिसिजन्स घ्यायचे असतात. आणि जेव्हा तुम्ही अधिकारी म्हणून निवडता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने डिसिजन मेकर असता आणि ते डिसिजन जेव्हा तुम्ही त्याच्या ग्रे एरियामध्ये घेता आणि तेव्हा तुम्ही एक ट्रेंड एस्टॅब्लिश करता, ट्रेंड सेटर बनता. तर अशा प्रकारे हे तुम्हाला अधिकाऱ्यांना जे आता सिलेक्ट झालेले आहेत किंवा भावी अधिकारी होत जातात त्यांनी हे ओळखलं पाहिजे की हे सिव्हिल सर्व्हिस किंवा ज्या फील्डमध्ये आपण येते त्याच्यामध्ये आपल्याला कुठली कर्तव्य आहेत, कुठले अधिकार आहेत आणि त्याचा आपण कसा उपयोग करायचा. तर इथं उपस्थित असणारे जे सत्कार मूर्ती आहेत त्याच्यामध्ये मला सर्वात महत्त्वाचा भाग वाटतो की तुम्ही एक नवीन उपक्रम राबवला आहे अजितराव, की तुम्ही ऑप्टिंग आउट करणाऱ्या कृतज्ञशील विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि जे ऑप्टिंग आउट करून तुम्ही एक विद्यार्थी घडवताय किंवा एक अधिकारी नवीन घडवताय म्हणण्यापेक्षा एक कुटुंब घडवताय किंवा एक समाज घडवताय, तर हे तुमचे समाजकार्य आहे मोठं, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. आणि जे विद्यार्थी आता सिलेक्ट झालेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी काम करतील त्या सर्वांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. खरं तर मला वाटतं इथं मी थोडं मेडिकल टर्मिनॉलॉजी डॉक्टर असेल फायदा घेतो, कारण मला वाटतं इथं हॅप्पी हार्मोन्स असा हॅप्पी हार्मोन्स एक कन्सेप्ट आहे मेडिकलमध्ये. हॅप्पी हार्मोन्स असा म्हणजे हे हे आलेलं आहे, स्रोत सगळे घेऊन स्रोत असं वाटतं. हॅप्पी हार्मोनमध्ये डोपामाइन नावाचं एक हार्मोन असतं की ज्याला रिवॉर्ड सिस्टीम म्हणतात. तुम्ही आता गुणवंतांचा जो सत्कार करताय त्याच्यामुळे डोपामाइनचं सिक्रेशन झालेलं आहे इथं. त्याच्याशिवाय हॅपी हार्मोन्समध्ये एन्डॉर्फिन नावाचं एक महत्त्वाचं हार्मोन आहे की जे आता माझ्यामध्ये खूप जास्त स्रोत आहे असं मला वाटतं, कारण कालच मी आपल्या कास प्लॅटो जो वर्ल्ड हेरिटेज साईट आहे तिथं आमची एक मॅरेथॉन होती, जे आम्ही आता नऊ जूनला डर्बन येथे, डर्बन टू पीटर मेरिट्सबर्ग इथे कॉंग्रेस मॅरेथॉन म्हणून खूप हिस्टॉरिक मॅरेथॉन आहे, त्याचं नाईन्टी सेवन्थ एडिशन आहे, तिथे मी सहभाग घेतलेला आहे. ती शहाऐंशी किलोमीटरची मॅरेथॉन आहे डर्बनपासून पीटर मेरिट्सबर्ग, आणि यावर्षी ती अपहिल मॅरेथॉन आहे. दर अल्टरनेटिव्ह ती अपहिल आणि डाऊनहिल असते, यावर्षी ती अपहिल आहे समुद्रसपाटीपासून ते अठराशे मीटर उंचीवर असणाऱ्या पीटर मेरिट्सबर्ग या ठिकाणी. आणि पीटर मेरिट्सबर्ग हे जर तुम्ही इतिहासाचे जे स्टुडंट आहेत त्यांना माहीत आहे, पीटर मेरिट्सबर्ग हे स्टेशन जिथं गांधीजींचा महात्मा घेण्याचा प्रयास सुरू झाला. तर अशा ठिकाणी सहभागी होताना त्याची तयारी जी आम्ही करतोय त्याच्यामध्ये बराचसा भाग असतो, त्याच्यात प्रिपरेशनचा लॉंग रन असतात. त्यातला लॉंगेस्ट रन काल आमचा होता कास प्लॅटो इथे पासष्ट किलोमीटरचा लॉंगेस्ट रन होता. आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे दिवसा हे करणं शक्य नाही, कारण पासष्ट किलोमीटर करायचं म्हणजे त्याला साधारण सहा ते आठ नऊ तासाचा कालावधी लागतो प्रत्येकाच्या पेसनुसार. म्हणून तिला मिडनाईटला रात्री मॅरेथॉन होती, रात्री बारा वाजता सुरू झाली आणि माझ सात तासाच्या आत मी ती कंप्लीट केली व्यवस्थित.
तर सांगण्याचा अजितने मला सांगितलं होतं की तुम्ही हेल्थविषयी बोला. तर जेव्हा म्हणजे मी या Endurance स्पोर्ट्समध्ये उतरलो तेव्हा बेसिकली या उतरण्याचं कारण असं होतं की माझं वजन खूप वाढलेलं होतं. म्हणजे माझं ट्रान्सफॉर्मेशन जे साक्षीदार अजित आहेत, तिथं समोर बसले मोनीश, सुनील किंवा माझे बरेचसे मित्र आहेत, माझं वजन ऐंशी ब्याऐंशी किलोपर्यंत गेलं होतं. तर साधा उद्देश हा होता की आपल्याला वजन कमी करायचं. आरशात उभं राहिलो तरी आपणच आपल्याला आप आपणच आपल्याला आवडलं पाहिजे, आपण आपल्याला तिरस्कार करता कामा नये. तर या वजन कमी करण्याच्या निमित्ताने व्यायाम सुरू झाला. सुरुवातीला मी जिम करण्याचा प्रयत्न करणार, पण ते वजन उचलणं म्हणजे लेबर वर्क किंवा ते इंडोर एक्सरसाइज थोडं सफोकेशन झाल्यासारखं व्हायचं, म्हणून मी ते काय मला जमलं नाही. रनिंग करण्याचा प्रयत्न केला, तोही त्यावेळी जमलं नाही. मग मी सायकलिंग केलं आलो, कारण सायकलिंगमध्ये तिथं आमचा ग्रुप तयार झालेला होता. सोलापूर या ठिकाणी मी त्यावेळी कार्यरत होतो. आणि सायकलिंग म्हणजे एक व्यायामापेक्षा आपण एक खेळ येतो, एक अनुभव मिळून येतोय असं वाटायचं. त्याच्यामुळे सायकलिंग आम्ही रेग्युलर करायला लागलो. आणि सायकलिंग म्हणून दोन तीन वर्ष सायकलिंग केल्यानंतर दोन हजार वीस साली कोविड लॉकडाऊन सुरू झालं. लॉकडाऊनमध्ये सायकलिंग करणं शक्य नव्हतं. मग माझं जे क्वार्टर्स होती सोलापुरात, तिथं पन्नास मीटरचा ट्रॅक होता, तिथं मी वॉक रन चालू केला आणि रनिंग रनिंग माझं डेव्हलप झालं. आणि चार महिन्यामध्ये मी हाफ मॅरेथॉन होऊ शकेल इतकी माझी तयारी झाली. त्यावर्षी मग मी बऱ्याचशा हाफ मॅरेथॉन केल्या, जवळपास आठ ते दहा हाफ मॅरेथॉन केल्या. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की हे स्ट्रक्चर ट्रेनिंग होत नाही आहे, आपण काहीतरी चुकीच्या पद्धतीनं करतोय आणि चुकीच्या पद्धतीने एखादी गोष्ट केली तर त्याचा फायद्यापेक्षा तोटे जास्त होतात आणि माझे मला विकनेस जाणवायला लागला. त्यानंतर मी स्ट्रक्चर ट्रेनिंग कसं करायचं याच्याविषयी खूप अभ्यास केला किंवा ते त्याचा गायडन्स कोणाकडून आपल्याला मिळाली, सर्टिफाईड कोचेस शोधले आणि त्यानुसार मी स्ट्रक्चर ट्रेनिंग सुरू केलं. त्याच्यामध्ये रोज पळणं म्हणजे व्यायाम हा किती चुकीचा प्रकार आहे तेव्हा माझ्या लक्षात आलं. त्याच्यामध्ये इंडोर स्ट्रेंथ ट्रेनिंग असेल किंवा क्रॉस ट्रेनिंग असेल, हा पण पार्ट किती महत्त्वाचा आहे. या सर्व विषयाचा अतिशय सायंटिफिक आणि सूक्ष्म पद्धतीने मी अभ्यास म्हणजे व्यायामाचा अभ्यास करावा लागतो, कारण जर तुम्ही कोणती गोष्ट चुकीच्या पद्धतीने केलं तर त्याचे तुम्हाला साईड इफेक्ट्स. आणि मी ज्या वयामध्ये सुरू केलं, at the age of thirty five started on this, so primary aim was to avoid injuries and get good fitness but with no injuries. तर त्यासाठी मी हे सर्व याचा अभ्यास केला आणि हे सुरू केलं. तर त्याचे मला रिझल्ट यायला लागले. नंतर Ironman हा प्रकार मला कळालं की Ironman नावाची एक स्पर्धा असते, त्याच्यामध्ये सेवन्टी पॉईंट थ्री माइल्स किंवा one forty point six miles असे दोन प्रकार असतात, ज्याला हाफ Ironman किंवा फुल Ironman म्हणतात. तर हाफ Ironman मध्ये दोन किलोमीटर पोहणे, नव्वद किलोमीटर सायकलिंग आणि एकवीस किलोमीटर रनिंग हा एक हाफ मॅरेथॉन. असे बॅक टू बॅक तुम्हाला साडेआठ तासाच्या आत कंप्लीट करायचे असतात. दोन हजार बावीस ऑक्टोबरला मी पहिल्यांदा कोल्हापूर येथे लोहपुरुष नावाची एक स्पर्धा होते, तिथे सहभागी झालो आणि ती स्पर्धा मी सात तास पंचावन्न मिनिटात पूर्ण केली.
त्याच्यानंतर दोन हजार तेवीस साली मी अस्ताना कझाकिस्तान येथे एक international Ironman seventy point three again तिथे सहभागी झालो आणि तिथे मी ती मी सहा तास एकोणसाठ मिनिटामध्ये पूर्ण केली. याशिवाय मी मॅरेथॉन बऱ्याचशा हाफ मॅरेथॉनमध्ये आता माझं म्हणजे प्रॅक्टिसने आणि बऱ्याचशा गोष्टी फॉलो करून, म्हणजे याच्यामध्ये महत्त्वाचा भाग सांगायचा राहिला की जो आपला हेल्थ पिरॅमिड आहे त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट महत्त्वाचा आहे तो आहे डाएट. डाएट म्हणजे डाएटिंग नव्हे तर प्रॉपर डाएट. काय खायचं, किती खायचं, कधी खायचं आणि कसं खायचं. जेव्हा विद्यार्थी म्हणून तुम्ही अभ्यास करत असता त्यावेळेस आपण म्हणतो की तहान भूक विसरून अभ्यास करायचा, पण ही अतिशय चुकीची संकल्पना आहे. तर आधी पोटोबा मग विठोबा याचं याचं आपण अनुसरण केलं पाहिजे. याचा अर्थ कसं, काहीही पोटभरून खाणं नव्हे, तर आपल्या शरीराची रिक्वायरमेंट काय आहे, किंवा साधं सांगायचं झालं तर एकदम सिम्पल फंडा सांगतो की आपले जीन्स कसे बनलेत की आपल्या वाढवण्याने कोणत्या प्रकारचं अन्न खाल्लेलं आहे तेच अन्न खाणं, सीझनल खाणं, लोकल खाणं, हा डाएटचा एकदम सिम्पल फंडा आहे. आणि त्याशिवाय त्या वेळा पाळणं, कोणत्या वेळी मी काय खाणार आणि किती खाणार आणि ते कधी खाणार आणि कसं खाणार हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की नोवाक जोकोविच हा नंबर वन, आता ते नंबर टू आहे, पण ते बराच काळ जवळपास दहा वर्ष नंबर वन प्लेअर होता टेनिसचा. तर नोवाक जोकोविचची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. नोवाक जोकोविचला चाइल्डहुड अस्थमा होता, बालदमा होता. आणि नोवाक जोकोविच सर्बियासारख्या पोर्ट कंट्रीमध्ये जिथे टेनिस हा खेळच कुणाला माहिती नव्हता अशा ठिकाणावरून तो आलेला होता. तर त्याने खूप मेहनत घेतली, खूप सराव केला, त्याच्याकडे स्किल खूप होती. पण व्हायचं काय की जेव्हा ग्रँडस्लॅमसारख्या महत्त्वाच्या स्पर्धांमध्ये जेव्हा सेमीफायनल फायनल या स्टेजवर ते जायचा, त्या मॅचेस तुम्हाला माहिती आहे की त्या पाच सात सेट्सपर्यंत चालतात. तर अशा वेळी त्याचा स्टॅमिना राहायचा नाही, तो अस्थमा उठावून राहायचा, ॲलर्जिक अस्थमा होता त्याला. आणि त्याचं कारण त्याला काही केलं कळत नव्हतं. आणि म्हणजे तो एक चेष्टेचा विषय बनला होता, जोकोविचचा फिटनेस हा एक चेष्टेचा विषय बनला होता की याच्यामध्ये काही स्टॅमिना नाही, हा काय म्हणजे याच्यात स्किल आहे पण हा काय प्लेअर होऊ शकत नाही तेवढा महान प्लेअर. तेव्हा त्या सर्बियामध्ये एका डायटिशियन म्हणाले की there is something wrong in his diet. मग त्यावेळी असं लक्षात आलं की सर्बियासारख्या ठिकाणी आणि त्याच्या घरीचा पिझ्झा पार्लर होता, म्हणजे एकाच प्रकारचं अन्न वारंवार खाणं, कार्बोहायड्रेट रिच, म्हणजे तो त्याला त्या दह्यापासून बनणाऱ्या पदार्थांची आणि डेअरी प्रोडक्टची ॲलर्जी होती. त्यांनी स्वतः टेस्ट केलं तेव्हा ते लक्षात आलं. त्यांनी दोन पदार्थ वर्ज्य केले आणि डाएटवरती इतकं सूक्ष्मपणे त्यांनी फॉलो केलं. म्हणजे त्याचं डेडिकेशन बघा, मी कसं खायचं या विषयात विषयावरून इकडे वळालो. तर तिकडे युरोपियन कंट्रीजमध्ये किंवा तिकडे फोर्कनी खातात, तर फोर्कनी एक घास खाल्ला तर त्याचं चर्वण होईपर्यंत आता फोर्क खाली ठेवायचा, दुसरा घात किंवा हात वळवळ करायचा नाही ताटामध्ये. एवढ्या प्रकारचं डेडिकेशन. आणि त्यांनी त्या पुस्तकच लिहिले, सर पेमेंट म्हणून पुस्तक आहे जोकोविचचं. म्हणजे तो वयाच्या छत्तीसाव्या वर्षी सव्वीस वर्षाच्या प्लेअरला जेव्हा हरवतो आणि ते पाच पाच तास चालणाऱ्या मॅचमध्ये, त्याचं आणि नदालचं जे रेकॉर्ड आहे longest match in the Grand Slam history, ते पाच तासापेक्षा जास्त काळ चाललेली मॅच आहे जेकोविच आणि राफेल नदालची. तर जेकोविचने हे जे अचीव केलेलं आहे त्याच्यामध्ये हेल्थ पिरामिडचा जो बेस आहे तो प्रॉपर डाएट, त्याला आम्ही आमच्या Endurance स्पोर्ट्समध्ये सत्तर टक्के महत्त्व देतो. त्याच्यानंतर आहे ॲडिक्वेट स्लीप. म्हणजे तुम्ही हे तुमच्या अभ्यासासाठी पण लाभ तेवढ्याच प्रमाणात लाभ मिळतो की तुम्ही व्यवस्थित झोपला. म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये असताना मी मला आठवते की झोप म्हणजे मी अजून झोप नाही झाली तर मला मला कुठलीच काम नव्हते किंवा मोनिश आणि अजित माझे रूम पार्टनर होते, त्यांना माहिती आहे मी दहा अकरा वाजता झोपायचो आणि सहा सात वाजता उठायचो. म्हणजे आठ तास झोप घ्यायचं म्हणजे घ्यायचं, ते परीक्षा असू दे काही असू दे, कारण झोप नाही घेतली तर मला काहीच जमायचं नाही. तर मेडिकल कॉलेजमध्ये म्हणजे रात्र रात्र बसून अभ्यास करायची परीक्षेच्या वेळेला, तो प्रकार मी कधीच केला नाही. मी म्हणायचो की मी रात्र जागून अभ्यास करेन पण दुसऱ्यावर दुसऱ्या दिवशी मला काहीच लिहिता येणार नाही. त्यापेक्षा मला पाच दहा मार्क कमी पडले तर चालतील, पण मी जेवढं केलं आहे तेवढं मला व्यवस्थित तिथं ते लिहिता आलं पाहिजे. तर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपण बऱ्याच वेळेला खूप वोरेशियस रीडर बनतो, हे वाचू ते वाचू आणि आपण रिव्हिजन करत नाही. तर रिव्हिजन किती महत्त्वाचे. माझा जवळ यू पी एस सीचा ज्या अटेम्प्टला मला जी एसला खूप जास्त मार्क पडले, म्हणजे पहिल्याच अटेम्प्ट होता माझा त्यावेळी सहाशे मार्काचा जी एस असायचा, त्यावेळी मला आठवतं मी फक्त चारशे ऐंशी मार्काचाच पेपर सोडवला होता. एकशे वीस मार्काचा सोडवला होता कारण ते मला येत नव्हतं, वेळ पुरेसा नव्हता आणि थापा मारायची माझी काही सवय नव्हती, म्हणजे मला येते ते मी व्यवस्थित लिहिणार. आणि त्यावेळी मला तिथे दोनशे साठ मार्क पडलेले होते आणि anything above two fifty was considered as a good score in that time. So सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही जे वाचता त्याची तुम्ही किती रिव्हिजन करा, सिलेक्टिव्ह वाचा, नचके वाचा, पण ते चांगलं रिव्हिजन करून जर रिप्रोड्यूस केलं तर तुमचा चांगला आउटपुट येईल. ते थोडं विषयांतर झालं, माफ करतो हेल्थ या विषयाकडून. तर ॲडिक्वेट स्लीप व तुमची प्रॉपर झोप असेल, that that has a importance of twenty percent and then exercise. तर मी असं म्हणतो की जर तुम्ही झोप आणि डा डाएट आणि झोप व्यवस्थित फॉलो केला आणि एक्सरसाइज केली तर that will give you, that is desirable, give will good results. But diet आणि झोप फॉलो न करता तुम्ही केवळ एक्सरसाइजच करत राहिला तर that is very dangerous. तसंच अभ्यास करताना बऱ्याच वेळेला तुम्हाला जाणवत असेल की बऱ्याच लोकांना असं डोकं दुखतो, आळस येतो किंवा मन लागत नाही, तर त्यालाही बरेचसे सायंटिफिक रिझन आहे. कोटा फॅक्टरी नावाची तुम्ही वेब सिरीज पाहिली होत्या कोणी, त्याच्यामध्ये या गोष्टी सगळ्या सांगितलेल्या आहेत की व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सी असणं, आयर्न डेफिशियन्सी असणं मुलींमध्ये, तर या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. मग आपण अन्न हे अन्न हे पूर्ण ब्रह्मांड पूर्ण ब्रह्म आहे असं म्हणतो, परंतु त्याचं ते आपण कधी अंमलात आणत नाही. मग अभ्यास करताना सुद्धा याच गोष्ट आहे, तुम्ही अभ्यास कितीही केला तरी तुम्ही तुमच्या खान जेवणाच्या वेळा आणि जर तुम्ही ॲडिक्वेट स्लीप घेतली तर तुम्हाला येणारा जो रिझल्ट आहे तो ट्रिमेंडसली चेंज होईल आणि तुमचं फोकसही वाढेल, कॉन्सन्ट्रेशन वाढेल. तर हे झालं हेल्थ या विषयावरती. आणि येणाऱ्या काळामध्ये माझं काही गोल्स आहेत, काही बकेट, जसे तुम्ही म्हणलं गोल एरिया गोल ओरिएंटेड करायला पाहिजे. आता या मी सगळ्या ॲक्टिव्हिटी करतोय, त्या ॲक्टिव्हिटीमध्ये ॲक्टिव्हिटीचा मला माझ्या कामामध्ये सुद्धा खूप मदत होते. मी इंडियन रेल्वे अकाउंट सर्व्हिसमध्ये आहे, जिथं माझा ऑफ जॉब नाही, मी नॉन एक्झिक्युटिव्ह पोस्टवर आहे, ऑफिस जॉब आहे, जिथं मला बऱ्याचशा फायली बघायच्या असतात, बऱ्याचशा फायली स्क्रुटिनाइज करायच्या असतात, वेटिंग करायचे असतात. तर अशा मॅनोटोनस किंवा एका जागेवर टिकून बसून कॉन्सन्ट्रेशननी काम करणे खूप चॅलेंजिंग आहे. तर ते मी जेव्हा या व्यायाम करतो किंवा या सगळ्या गोष्टी फॉलो करतो, त्याचा मला फोकस वाढण्यामध्ये खूप मदत होते. तर आणि आता अजून कोणीतरी सांगितलं की प्रेझेंटमध्ये राहणं किती महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला ही पोस्ट मिळाली, मला ती पोस्ट मिळाली नाही याची खंत बाळगून आपण फक्त तेच गाणं रडत बसलो तर त्याचा आपल्या आहे त्या कामावरती पण खूप परिणाम होतो. त्यापेक्षा तुम्ही त्याला निगेटिव्ह मोटिवेशन म्हणून घ्या की ठीक आहे, मला हे मिळालं नाही ना, मी जे आहे त्या ठिकाणी मी काहीतरी सर्वोच्च काम करण्याचा प्रयत्न करीन. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी इंडियन रेल्वे अकाउंट सर्व्हिसमध्ये असताना दोन हजार सतरा साली जी एस टी जो आला तो रेल्वेसाठी कसा फायदेशीर याच्याबद्दल मी खूप रिसर्च केला. त्याच्याबद्दल रेल्वेला रेल्वेला रेल्वेचं सेविंग होईल असे बरेचसे मी स्वतः इनोव्हेशन करून इम्प्लिमेंट केले, ज्या जेणेकरून मी ते पुणे येथे सिनियर डिव्हिजनल फायनान्स मॅनेजर म्हणून पोस्टिंग असताना जवळपास दहा करोडचे सेविंग केले मी. आणि मी जे रिसर्च केला तो केवळ सेंट्रल रेल्वेमध्ये नाही तर all India all India railway लेवलला इम्प्लिमेंट केला. सर असं तुमचं काहीतरी रिसर्च करण्याचं म्हणजे रुटीन काम तर करावंच लागतं तुम्हाला, पण त्या आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करून काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचं तुम्ही जेव्हा काम करता की that will give you real satisfaction. So तुम्ही जिथं आहात, ज्या पोस्टवर आहात, जरूर तुम्ही दुसरी पोस्ट मिळवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे माणसाने प्रगती केली पाहिजे, पण जसं मॅस्लोने सांगितलं म्हणजे हायरार्की थेरीमध्ये की माणसाची सर्वोच्च नीड असते self actualization. Self actualization means creativity किंवा नवा शोध लावणं. तर त्यासाठी तुम्ही नेहमी स्ट्राईव्ह केलं पाहिजे आणि तुम्ही डिसिप्लिन राहिलं पाहिजे. तर डिसिप्लिन राहण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत, ज्या तुमचे हेल्थ किती महत्त्वाचे आहे. म्हणजे समजा तुम्ही खूप अभ्यास केला, तुम्हाला खूप फायनली प्रेशर आजारी पडला, इम्युनिटी डाऊन झाल्यावर ते सगळं केलेले तुमचं पाण्यात जाणं. तर या सगळ्या गोष्टी डिसिप्लिन आपल्या वेल्थ हा मोस्ट निग्लेक्टेड ॲस्पेक्ट आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की इंडियासारखी कंट्री वेल्थ आणि एज्युकेशनमध्ये किती इन्व्हेस्ट करते आणि आपल्याकडे प्रिव्हेंट तर अजून निग्लेक्टेड पार्ट आहे. आपण जे करतो तर रिॲक्टिव्ह किंवा क्युम्युलेटिव्ह अप्रोच करत जातो. तर माझं येणाऱ्या काळामध्ये दोन तीन जे गोल्स आहेत त्याच्यामध्ये एक गोल आहे की येणाऱ्या काळात दोन हजार पंचवीसला दोन हजार चोवीसला तरी कॉम्रेड्स मॅरेथॉन नावाची जगातली सगळ्यात प्रतिष्ठेची मॅरेथॉन पार्टिसिपेट करतोय. दोन हजार पंचवीसला मला फुल Ironman करायचं आहे वन फोर्टी पॉईंट सिक्स. त्या व्यतिरिक्त प्रोफेशनल करिअरमध्ये सुद्धा मला फायनान्स व्यतिरिक्त माझं मेडिकल फील्ड आहे, त्याच्यात मी ॲक्टिव्हली काम करत नाही, पण त्याच्या त्या फील्डमध्ये सुद्धा मला काही करायचं आहे, म्हणून मी स्पोर्ट्स आणि मेडिसिन, स्पोर्ट्स मेडिसिन आणि न्यूट्रिशन याच्यामध्ये मला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे आणि प्रिव्हेंटिव्ह हेल्थ या आस्पेक्टमध्ये मला काम करायचं आहे, जेणेकरून आपण आपण म्हणजे prevention is better than cure जे म्हणतो ते किती महत्त्वाचं आहे हे समाज होण्यावरती किंवा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम ते मला करायचं, हे येणाऱ्या काळातले माझे गोल्स आहेत. तर या अकॅडमीने या गुणवंताचा जो सत्कार सोहळा केला आणि ऑप्टिंग आउट करणाऱ्या कर्तृत्वशील व्यक्तींचा जो सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल मी या ऑर्गनायझर्स आणि अजितचं हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्व जे अधिकारी सिलेक्ट झालेले आहेत त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.